नमस्कार, आज आपण B.T. Shivsharan यांच्या प्रिय दादांच्या आठवणी या लेखावर थोडं सविस्तर बोलणार आहोत.
हो, हा लेख म्हणजे लेखकाने त्यांचे Dada Jalindar Naiknaware यांच्याबद्दल लिहिलंय.
आणि हे नातं खूप खास आहे, कारण Dada रक्ताचे कोणी नव्हते, म्हणजे ते लेखकाच्या आईचे भाऊ पांडुरंग आठवले यांचे मित्र होते.
अगदी, फक्त वर्गमित्र, पण त्यांची मैत्री इतकी घट्ट झाली की ते कुटुंबाचाच एक भाग बनले.
लेखकाने सुरुवातीलाच म्हटलं आहे की सख्ख्या मामापेक्षाही जास्त जवळचे वाटायचे ते. लेखकाच्या आई म्हणजे अक्का त्यांना अगदी सख्खा भाऊ मानायचा.
रक्षाबंधन, भाऊबीज हे सण त्यांच्याशिवाय व्हायचेच नाहीत म्हणे.
आणि हे फक्त सणापुरतं नव्हतं, बरोबर? ते रोजच्या आयुष्यातही होते.
हो हो, नक्कीच. म्हणजे अक्कांना घरकामात मदत करणं, जसं पाणी आणायला जाणं किंवा बाजारातून काही आणायचं असेल तर.
म्हणजे अगदी घरातल्या सदस्यासारखेच.
अगदी. आणि त्यांच्या आईवडिलांचा पण उल्लेख आहे बघा. ते दर शुक्रवारी बोरगावच्या बाजाराला जायचे.
अच्छा.
आणि येताना जाताना लेखकाच्या घरी थांबायचेच. आणि मुलांसाठी म्हणजे लेखकासाठी आणि त्यांच्या भावासाठी विलाससाठी खाऊ आणायचे.
काय खाऊ?
गरम भजी, शेवचिवडा असं काहीतरी हमखास.
आहा हा, लहानपणीच्या आठवणी म्हणजे. पण Dada फक्त खाऊ देऊन थांबले नाहीत असं दिसतंय.
नाही नाही, ते मुलांना शिकवायचे पण. शाळेत नसलेली गाणी, कविता, गोष्टी.
अच्छा, म्हणजे अभ्यासाव्यतिरिक्त शिक्षण.
हो, आणि 1 ते 100 अंक पाठ करून घ्यायचे. आणि चुकलं की ओरडायचे सुद्धा, पाठीत धपाटा घालायची धमकी पण द्यायचे.
अरे बापरे, म्हणजे थोडा धाक पण होता.
हो, पण तो धाक म्हणजे काय म्हणतात त्याला, गरजेचा होता त्या काळात. एक प्रकारचं अनौपचारिक शिक्षण आणि मार्गदर्शन होतं ते.
म्हणजे नुसता भावनिक आधार नाही, तर शिस्त आणि ज्ञान पण दिलं त्यांनी.
अगदी. प्रेम आणि काळजी होतीच, पण शिस्तही होती. आणि हेच मुलांच्या वाढीसाठी महत्वाचं ठरलं असेल.
आणि किती वेगवेगळ्या प्रसंगांमध्ये दादांची साथ होती. नागपंचमीला पतंग उडवायला मदत करायचे.
हो, आणि बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी माती आणून बैल बनवून द्यायचे.
खरंच की काय, म्हणजे अगदी लहान मुलांसारखे रमायचे त्यांच्यात.
अगदी. आणि जत्रेच्या आठवणी तर खूप सुंदर आहेत. माळुंगच्या यमाई देवीच्या जत्रेचं वर्णन आहे.
हो, वाचलं मी. लेखकाचा हात धरून आणि लहान भावाला खांद्यावर घेऊन फिरायचे म्हणे.
बरोबर. खेळणी घेऊन देणं, उसाचा रस देणं. Shreepur च्या पालखी सोहळ्यात पण असंच फिरवलं होतं. कपाळाला तो पिवळा गंध आणि चमकी लावून.
काय छान आठवणी आहेत या. आणि टुरिंग टॉकीजची आठवण, सिनेमाला न्यायचे मुलांना.
हो, जरी मुलं अर्ध्या तासात झोपून जात असत तरी त्यांना न्यायचे आणि मग झोपेतच उचलून घरी आणायचे.
अविश्वसनीय. आणि त्यांच्यासोबत खेळायचे पण ना, गोट्या, विटी दांडू.
हो हो हो, अगदी. रबरी लगोरने पक्ष्यांना कसं हुसकावायचं ते पण शिकवलं म्हणे. म्हणजे मुलांमध्ये अगदी मूल होऊन जायचे.
आणि मोठ्यांसोबत मोठे, हेच तर त्यांचं वैशिष्ट्य वाटतं.
बरोबर. अशा अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा मुलांवर खूप चांगला परिणाम होतो. अगदी शाळेत नाव घालायला पण Dada आणि मामाच गेले होते, श्री चंद्रशेखर विद्यालयात.
खरंय. आणि तो क्षण लेखातला सगळ्यात भावनिक क्षण वाटतो मला, जेव्हा लेखक संपादक झाल्यावर शाळेत त्यांचा सत्कार झाला.
तेव्हा दादांनी मुख्याध्यापकांना, बाह जाधव सरांना अभिमानाने सांगितलं, हा माझा भाचा आहे.
आणि ते ऐकून लेखकाच्या डोळ्यात पाणी आलं. त्या एका वाक्यात आणि त्या अश्रूंमध्ये त्या नात्याची सगळी खोली उतरली आहे.
निश्चितच. लेखक स्वतःच कबूल करतात की आयुष्याचे महत्वाचे संस्कार, ते संस्काराचे धडे त्यांना दादांकडून मिळाले.
हो, त्यांचं ते वाक्य खूप महत्वाचं आहे की Dada माझ्या जीवनातून वजा केले तर मी कोणीच नाही.
अगदी. यातून हेच स्पष्ट होतं की आपलं आयुष्य घडवणारे कुटुंब हे केवळ रक्ताच्या नात्याचं नसतं.
बरोबर. ही निवडलेली कुटुंब म्हणजे चोजन फॅमिलीज, जी रक्ताच्या पलीकडची असतात, ती आपल्याला निरपेक्ष प्रेम आणि संस्कार देतात. दादांसारख्या व्यक्ती याचं उत्तम उदाहरण आहेत.
थोडक्यात सांगायचं तर हा लेख अशा एका व्यक्तीबद्दल आहे जी रक्ताच्या नात्यांनी जोडलेली नसतानाही कुटुंबाचा आधारस्तंभ बनली आणि लेखकाच्या व्यक्तिमत्वाला आकार दिला.
आणि हे आपल्याला एका विचाराकडे नेतं. आपल्या आजूबाजूला, आपल्या समाजात असे किती Dada असतील जे आपल्या कुटुंबाच्या पारंपरिक चौकटीच्या बाहेरचे आहेत, पण आपल्या जडणघडणीत न कळतपणे खूप मोठी भूमिका बजावतात.
आपण त्यांना ओळखतो का? त्यांचं महत्त्व आपण जाणतो का?
हाच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. रक्ताच्या नात्यापलीकडे जाऊन कुटुंब या शब्दाचा अर्थ खरंच किती व्यापक असू शकतो, नाही का?